नमस्कार. रंधे भैया शेळीपालन फार्ममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तसं मेंढीपालन फार्म बी होतच आहे दमादमानं. आणि आजचा टॉपिक खतरनाक घेतलेला आहे मी. आता सकाळचा वेळ आहे आज. चला तर मग आजचा टॉपिकला सुरुवात करूया. पहिल्या झोपेतच बंद पडतं आणि आम्हालाच घोडे लावते वरून की रंधे भैयाकडून शेळ्या घेऊ नका, अशा शेळ्या तशा शेळ्या, या शेळ्यांची पिल्लं अशी होतात तशी होतात. बऱ्याच लोकांचे कमेंट आलेले आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पहिल्या झोप्यामध्ये शेळ्या गाभडून जातात. त्याच्यानंतर शेळ्या आणल्यानंतर रुंगतात, ताप येते, बिमार पडतात, पिल्लं मरून जाते निमेला निमे, बंद पडतं शेळीपालन. असं का होतं आणि असं होऊ नये म्हणून काय करायचं? चला तर मग थोडंसं याच्यामध्ये डीपली घेऊया, कारण डीपमध्ये फील जादा असतं. म्हणजेच काय मित्रांनो, मला बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट आलेले आहेत किंवा मग बऱ्याच लोकांचं बंद पडतं बघा. फोन करतात की आता बंद करायचं आहे, शेळ्या विकायच्या आहे, हे झालं ते झालं. तर सगळ्यात पहिले 2 मिनटं सांगून देतो की कोणी कोणी शेळीपालन करूच नाही. पहिल्या याच्यामध्ये जर तुमचं बंद पडणार असेल ते मला दिसतंय कोणाकोणाचं बंद पडणार आहे. सगळ्यात पहिले जर तुम्ही असे शेतकरी असाल ज्याच्याकडे 50-60 एकर वावर आहे आणि त्याला ते वावरच धकत नाही आणि वरच्यावरती हाय पैसे म्हणून करणारे जर तुम्ही असाल तर करू नका भाऊ. त्याच्यानंतर जर एखादं नोकरदार आहे आणि दुसऱ्याच्या भरोश्यावर करायचं असलं तर तुम्ही बी करू नका. त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहे. मी तर पहिले बी सांगितले की नोकरदाराच्या भरोश्यावर हे होत नाही किंवा मग माणसाच्या भरोश्यावर शेळीपालन होत नाही, आपण स्वतः लागतो. तुम्ही स्वतः करणारा असले तर करा, व्यवस्थित माहिती घेऊन करा. म्हणजे काय, जर तुम्हाला योग्य ती माहिती नसेल तर एखादा कोच ठेवा. जसं की मी आता जवळपास 1000 लोकांना ट्रेनिंग देतोय ग्रुपवर, कोणाला काय अडचण आली तर सांगतोय. या गोष्टी आहे ना, लोक पैसे देऊन ग्रुपमध्ये ॲड होत आहे, येत आहे. म्हणजे ही टेंडन्सी ठेवा, पैसे देऊन का होईना पण शिकून घ्या कोणाकोणतरी. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट, माहिती नसेल तर थोडासा हात घालायला घाबरा, कारण कसं असतं नंतर मग नुकसान होण्यापेक्षा आधीच थांबलेलं बरं. त्याच्यानंतर शेळीपालन करतेवेळी एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, जो माल तुम्हाला घ्यायचा आहे किंवा शेळ्या तुम्हाला घ्यायच्या आहे, शक्यतो शेळ्या भेटल्या तर दुधाच्या घ्या. म्हणजे काय होतं माहिती आहे का, त्याच्यात वेळ खूप जातो, वेळ जातो जवळपास तुमचे 6 महिने. त्याच्यानंतर तुमच्याकडे पिलं येतात आणि तिथून पुढं शेळीपालन चालू होतं. पण त्याच्यात नुकसान कोणतं वाचतं माहिती आहे का, तुम्हाला जर बंदिस्त करायचं असेल तर शेळ्या ॲटोमॅटिकली लगेच बंदिस्त होऊन जातात. लगेच नाही होत, त्याला बी मेहनत घ्यावीच लागती. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा त्या शेळ्या मरत नाही किंवा मग त्यांना इलाज करायला फास्ट करता येतो. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर, जर तुम्हाला फास्ट उत्पन्न लागत असेल तर तुम्ही गाभण शेळ्या घेऊ शकता, मग ते पिल्लं होतील. त्याच्यात फक्त दोन रिस्क असतात की पिल्लं एकतर बिमार पडू शकत्या, एकतर मरू शकत्या. म्हणजे काय, याच्यात फायदा काय होईल की पिल्लं बिमार पडणे आणि पिल्लं मरणे हा अनुभव तुम्हाला लवकर येईल आणि त्या अनुभवातून तुम्ही शिक्षाल लवकर. कारण तुम्ही दुधाच्या शेळ्या घेतल्या तरी बी तुमची पिल्लं पहिल्या वेतामध्ये मरणार हे तर फिक्स आहे. हां, काही काहींचे नाही मरणार ती वेगळी गोष्ट आहे, परंतु पहिल्या वेतामध्ये पिल्लं मरणं ही एक नॉर्मल आणि साधी गोष्ट आहे आणि त्याला डगून जायचं नाही बघा. पहिल्या वेतात तुम्हाला सांगतो मी, निम्याला निमे काय, शंभराला 100 पिल्लं मरून जातात. त्याच्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही की बाबा माझी पिल्लं मेले मग मला हे जमत नाही, मला हे करायचंच नाही, मला हे नाही ते नाही ते नाही. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या. मग काय करायचं, किंवा मग अशी परिस्थिती आली की बाबा आता शेळीपालन बंद पडायच्या मार्गावर आहे किंवा मग पहिल्याच वेतात बंद पडतंय, तर काय करायचं? सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुम्हाला माणसाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला ते बंद करणं आहे, त्याच्यात पर्यायच नाही. कारण तुम्ही स्वतः करणारे असली तर ठीक, पण तुम्ही स्वतः करताय, तुमचे पिल्लं मारताय आणि आता बंद पडायची वेळ आहे, तर इथं काय करू शकताय मी सांगतो तुम्हाला. हे बघा, सगळ्यात पहिले सुरुवातीला नेमका प्रॉब्लेम काय आहे ते एखाद्या अनुभवी माणसाकडून जाणून घ्या. त्याच्यानंतर त्या प्रॉब्लेमला काय उपाय निघन तो अनुभवी माणूस तुम्हाला सांगन. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पिल्लं मारताय का किंवा मग पिल्लं बारीक राहताय का, याच्यामुळे तुम्ही बंद करताय का, किंवा मग व्यवस्थित भाव भेटत नाही आहे का म्हणून तुम्ही बंद करताय का, या सर्व गोष्टी तुम्ही आधी समजून घ्या. एका पेपर घ्या, एक कागद घ्या, त्याच्यावर लिहा की मला काय काय प्रॉब्लेम आहे. कारण तुम्ही असं मनातल्या मनात जर विचार करीत राहिले ना तर तुमचं ते होत नाही बघा. जर तुम्ही असं लिहून सवरून जर केलं तर तिथं फास्ट इलाज मिळतो. म्हणजे काय, आता तुम्ही जर काढलं आणि जर म्हटले की हो बघा मला ह्यो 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 प्रॉब्लेम आहे, ह्यो ह्यो प्रॉब्लेम आहे, ह्यो ह्यो प्रॉब्लेम, चला लावला रंधे भैयाला मॅसेज केला, रंधे भैया मला हे हे प्रॉब्लेम आहे, याच्यावर काय उपाय निघू शकतो. रंधे भैया बी सांगेन ना तुम्हाला काय बाबा ह्यो एक नॉर्मल प्रॉब्लेम आहे, पिल्लू मरणं काय लई मुश्किल गोष्ट नाही आहे, याला हा हा उपाय करू शकते तुम्ही, हा हा आजार नॉर्मल आहे, ही लस दिल्यानंतर हे आजार टाळले जातात, तुमचं शेळीपालन 90% बरं होऊन जातं बघा त्याच्यानंतर. म्हणजे तुम्ही जर तुमची जी शंका असेल किंवा मग जी अडचण असेल त्याच्यावर जर निराकरण केलं तर तुमचा निमा प्रॉब्लेम सॉल्व तिथंच होऊन जातो. त्याच्यानंतर राहती 10% मेहनत करायची, तिथं तुम्ही करताच, तुम्ही 100% मेहनत करता, फक्त ते अडचणी इतके येतं की मन लागत नाही. तर मग या गोष्टी तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर मेडिसिनची माहिती पूर्णपणे घेऊन टाका मित्रांनो, कारण मेडिसिनची माहिती नसल्यामुळे शेळीपालन थोडंसं कठीण जातं. दुसरी गोष्ट, तुमचा हलगर्जीपणा. आता आमच्या ग्रुपमध्येच एक माणूस आहे ज्याला की मी आता रिमूव्ह केलं, शेळ्या घेऊन गेला होता बघा, शेळ्याचे पिल्लं मेले आणि आम्हालाच नावं ठेवायला लागला, लोकाला फोन करून सांगायला लागला की बाबा शेळ्याचे पिल्लं डुबरे होतात, हे होतात, ते होतात, या अशा अशा अडचणी येतात शेळ्याला, मस्टडीस होतो. नंतर त्याच्याकडं आपले माणसं पाठवले जवळचेच. त्या माणसांनी मला सांगितलं, रंधे भैया याच्याकडं काय तुम्ही लक्ष देऊ नका, सकाळी चारा टाकून दिला का डायरेक्ट 4-5 वाजता पाहतो हा माणूस, कधी त्यांना असा पोट भरून चारा नाही, त्यांना काय नाही, ते पिल्लं बिमार पडेले म्हणे. एका शेळीच्या पिल्लाच्या गळ्यात दोरा बांधला, त्या पिल्लाला शेळीचं शिंग अडकलं, ते पिल्लू मरून गेलं, शिंग अडकून तरी त्याला पाहिला कोण नाही म्हणे, ते यांनी दुसऱ्या दिवशी जाऊन पाहिलं म्हणे. तर मग असे दुर्लक्ष करणारे लोक राहतात, स्वतःची गलती राहते आणि दुसऱ्याला नाव ठेवतात. तर असं जर तुमचं काही असेल तर ह्या गोष्टीमधून बी तुम्ही सावधान राहा, कारण गोठा खूप लांब असेल असं बी चालत नाही. या जनावराला उशापाशीच आपलं डोकं लागतं, म्हणजे काय कॅमेरा वगैरे ठेवावा लागतो जर तुमचं 2-4 किलोमीटरवर फार्म असेल, किंवा मग तुम्ही शक्यतो आता हे बघा, मला काय घर नाही आहे का, आहे घर, पण मी शेतात शेळ्यांपाशी राहतो, त्याला पर्याय नाही भाऊ, कॅमेरे आहे आपल्या फार्मवरती. याच्या मागचं कारणच एवढं आहे की जर यदा कदाचित बाहेर बी असलो तर बाहेर राहून बघता येतं की बाबा फार्मवर काय चालू आहे. त्याच्यानंतर आपण कंटिन्यू शेळ्यापाशी असल्यामुळं आपल्याला लक्षात येतं कोणत्या शेळीला काय प्रॉब्लेम आहे काय नाही. उंटावरून शेळ्या राखण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर ते होत नाही बघा. त्याच्यानंतर मेडिसिनमध्ये थोडीशी हलगर्जीपणा जर झाला किंवा मग माहिती नसली तिथं एक प्रॉब्लेम येतो, किंवा मग एक्झॅक्ट काय असतं, एक्झॅक्ट जर तुम्हाला त्याचा इलाज कळला नाही तर नुसता इलाज करून बी फायदा नाही. आला डॉक्टर इंजेक्शन देऊन गेला, तुम्हाला माहीत नाही काय दिलं, आणि त्याला बी 150 रुपये 200 रुपये घेऊन चालले जातो तो, मग तिथं कुठंतरी नुकसान तुमचं टळतं. तर मग या सर्व गोष्टीला तुम्ही सामोरे जर जात असाल किंवा जायला तयार असाल तर 100% तुम्ही शेळीपालन करू शकता. पहिल्या वेतात बंद पडणं म्हणजे काय लई मोठी गोष्ट नाही, पण मग जर तुम्ही केलं ना तर विशेष नाही, कारण बरेच लोक जे असतात ते असे फॉर्ममध्ये करते आणि तेवढ्याच फॉर्ममध्ये बंद बी पडते, बरोबर आहे का नाही? म्हणजे लफडा तिथंच होतो एकदम, असं लगेच करायचं म्हणून लगेच चला लगेच आजच आणायचे शेळ्या, आजच आणायचे म्हणले का लगेच गेले कोणत्या तरी व्यापाऱ्याकडून घेऊन आले, नंतर घरी आणल्यानंतर जेच प्रॉब्लेम धडाधड धडाधड सुरू होता. मग याच्या अगोदर पहिले अभ्यास करा, चारा नियोजन करा, गोठ्याचं नियोजन करा. मी जसं सांगितलं पहिले मेडिसिनचं ज्ञान घ्या, एखादा कोच ठेवा, कोणीही असू शकतो, तुमच्या आजूबाजूचा 10-20 शेळ्या वर्षानुवर्ष ठेवतोय त्याला तुम्ही कोच बनवू शकता, त्याला तुम्ही विचारू शकता, त्याची काही अडचण नाही. मेडिसिनचं ज्ञान ज्याला असेल त्याला ठेवा, 2-4 डॉक्टरांचा नंबर फोनमध्ये ठेवा, ह्यो नाही त्यो, त्यो नाही त्यो, त्यो नाही त्यो. त्याच्यानंतर तुम्ही स्वतः करणारे लागता 24 तास. पहिले 1000 दिवस या धंद्यामध्ये पैसे कमावण्याची इच्छा नाही, 2 वर्ष तुम्ही असं खाली फुकट द्या, एक 2-3 वर्षानंतर इतकं उत्पन्न या शेळ्या तुम्हाला देतात की तुमचं घर चालून धंदा बिझनेस व्यवस्थित राहिला जातो. या सर्व गोष्टी जर तुम्हाला जमल्या तर तुमचं शेळीपालन सक्सेस म्हणून समजा. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. सकाळचा वेळ आहे, अजून शेळ्या सोडल्या नाही गोठ्याच्या बाहेर. एकदा शेळ्या बाहेर गेल्या की साफसफाई आपली गोठ्याची होत असते. काहीही अडचण असली तर मला मेसेज करून नक्की विचारा. फोन काही जास्त घेत नाही मी, कारण दिवसातून 100-150 कॉल येतात, तर मग माझा स्ट्रेस वाढून जातो. पण मेसेजला रिप्लाय मी करतो 100%. कमेंट करा, कमेंटला उत्तर तुम्हाला मिळेल जर तुमची कमेंट उत्तर द्यायसारखी असली. आणि ज्याची मला कमेंट आवडली त्याला एक गुलाबी दिल माझ्याकडून नक्कीच मी देणार. बाकी बघू शकता तुम्ही, एकदम शेळी टकाटक गाभण आहे, बघू शकता. गावरान काठेवाडी क्रॉस कसं माप बनलं जबरदस्त. शेळ्या आहेत अजून मधी बसलेल्या आहेत, बघू शकता. आज सोडायचं जीवर केलं तर सगळा गोठावाला करून टाकला शेळी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओने. Bye bye, love you all. पहिल्याच वेतात बंद पडण्याचं आणखीन एक कारण पिल्लांचं संगोपन न जमणे. पिल्लांचं संगोपन नाही केलं तर काही खरं नाही भाऊ. लवकरच आपली फाफडी येणार आहे, पिल्लं देणार आहे. बघूयात किती पिल्लं देते ती. Bye bye, love you all.